जगप्रसिद्ध अजिंठा लेणी तर रविवारी सुट्टी असल्याने आज हजारो देशी व विदेशी पर्यटकांनी भेट दिली. तर आज रविवारी सोयगाव आगारातील सहाच बसेस चालवण्यात येत असल्यानं देशी व विदेशी पर्यटकांना बसची वाट पाहावी लागत असल्याने पर्यटक उभे राहून वैतागून जात होते. त्यामुळे येथील दुकानात काही वस्तू घेण्यास पर्यटक थांबत नाहीत. यावेळी सोयगाव आगारातील जास्तीत बसेस चालवण्यात याव्यात, जेणेकरून येथे येणाऱ्या पर्यटकांना लेणीत जाण्यासाठी रांगेत उभे राहावे लागणार नाही, अशा सूचना सोयगाव आगाराला सपोनी प्रफुल्ल साबळे व टी पॉइंट येथील हस्तकला दुकानदार संघटनेचे अध्यक्ष पपिद्र पालसिंग वायटी येथील पत्रकार नेहमीच सोयगाव आगारास करत असतात. परंतु येथील आगार प्रमुख व येथील कंट्रोलर याकडे कानावडोळा करत असतात.
तर लेणीत जाण्यासाठी प्रत्येक पर्यटकाला पाच वर्षांपुढील पर्यटकास पंचवीस रुपये प्रमाणे एकाकडून तिकीट घ्यावे लागते. यामुळे येथे सर्वात जास्त प्रमाणात उत्पन्न या सोयगाव आगारस मिळते. तर येथे दिवसभरात फक्त एकच साधी बस धावत होती. या साध्या बसेसचं तिकीट पंधरा रुपये याप्रमाणे आहे. तर पाच शिवशाही बस धावत होत्या, कारण की या शिवशाही बसचं तिकीट पंचवीस रुपये याप्रमाणे असून तसेच जगप्रसिद्ध अजिंठा लेणीचं तिकीट देशी पर्यटकास चाळीस रुपये असून पंधरा वर्षाआतील मुलास विना तिकीट प्रवेश भारतीय पुरातत्व विभागाकडून दिला जातो. या सीझनच्या दिवसात दररोजचे लाख रुपये उत्पन्न असून सुद्धा सोयगाव आगर प्रमुख याकडे विशेष लक्ष देत नाहीत. याकडे महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे पाहिले पाहिजे, अशी मागणी येथे भेट देणारे देशी व विदेशी पर्यटक बोलत आहेत.